हाय हॅलो नमस्कार, मी प्रियंका माझ्या marathivloggerpriyanka या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, सकाळी सकाळीच आज मी व्लॉग शूट करायला घेतला होता. प्रयत्न करत आहे, आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. तसेच चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, दिवसाची सुरुवात छान देवपूजापासून होते आणि हे मी रात्री पाणी आलं होतं तर भांडे घासले होते, तर म्हटलं चला याचा एक व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. तर बघा, हे जे लायनिंगमध्ये म्हणजे डिझाईनमध्ये हे नवीनच डबे निघाले होते, तर हे पाच डब्यांचा सेट आहे, तो मला बचत गटामध्ये मिळालेला होता. तर मी इथे पुण्यामध्ये दोन आल्यानंतर दोन बचत गट लावले होते, जेणेकरून आपली थोडीफार sewing असावी यासाठी, कारण महिन्याभरामध्ये आपल्याकडे हजार एक रुपये तर आरामात जमतात, म्हणून तेवढीच आपली थोडीफार sewing म्हणून मी दोन बचत गट काढले होते. तर त्यामध्ये दिवाळीला आम्हाला गिफ्ट असतं, तर त्या गिफ्टमध्ये हे पाच डब्बे मिळालेले. आणि हे तांबे ग्लास वगैरे जे आहे ते माझ्या सासूबाईंचंच आहे. माझ्या लग्नातलं जे आहे ते आम्ही काही काढलंच नाही. सवासण्या वगैरे असतील, काही कार्यक्रम असेल तरच काढतो, कारण ताटं वगैरे खूप मोठे मोठे आहेत आणि ग्लास तांब्या पण आहे, तर ते सगळं आम्ही असं कधीतरीच काढतो, कारण की यांचाच एवढा पसारा आहे सासूबाईंचाच की तोच आम्हाला आवरता आवरता नाकी जीव येतो. तर त्यातलाच मी अर्धा इकडं आणला आहे आणि गावाकडं सुद्धा निम्मा आहे, आणि माझा तर काही विषयच नाही, माझा तर आतमध्ये ठेवलेला आहे. तर बघा, सकाळी सकाळी छान मस्त देवपूजा झाली होती आणि माझी देवपूजा सहसा सहाच्या म्हणजे साडेसातच्या आतच होते, सात साडेसात साडेसहालाच होते, कारण सकाळी आंघोळ केल्या केल्या मला अगोदर देवपूजा लागते आणि देवपूजा झाला की लगेचच चहा लागतो. चहा ठेवला की मी लगेच देवपूजा करायला घेते आणि स्वामींना वगैरे देवाला लगेच चहा दाखवला की मग आपण प्यायचा. तर बघा, मस्त अशी देवपूजा छान झालेली आहे. आज देवाला फुलं नव्हती, कालची शिळी फुलं होती म्हणून मग मी ती फक्त दिव्याच्या साईडनं टाकली होती, अशी छान वाटतं म्हणून. आणि मस्त अशी देवपूजा झालेली आहे. तर आजचं हे माझं छोटंसं देवघर तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि बाकीचे पण व्हिडिओ पहा, चॅनलला पण सबस्क्राईब करा. आणि कालही तर मी थोडंसं हे आवरलं होतं, तर काही भांडी होती तर ती मी एक्स्ट्राची ठेवून दिली होती. आणि इथं सकाळी कृष्णाला शाळेत जायचं होतं, तर परी कृष्णासाठी मी पाणी ठेवलेलं होतं आंघोळीला. तर हे आहे दोन हंडे आणि माठ आहे. आणि हे मला त्यांच्या कंपनीमध्ये हे त्यांना डिनर सेटचा बॉक्स मिळालेला आहे. तर मस्त आहे, सहा ताटं आहेत, वाट्या प्लेटा आहेत, दोन मोठ्या बाऊल आहेत, तर मस्त आहे.
आणि ही जी कोटी आहे तर ती खराब झाली म्हणून मी काढली आहे साईडला, काळं टाकूनच द्यायची. आणि हा आहे माझ्या लग्नातला फ्रीज. तर आम्ही येताना फक्त नंतर पाठवलेला, आम्ही फक्त फ्रीज घेऊन आलेलो, बाकी सगळं आम्ही इथंच घेतलेलं. मशीन आणि फ्रीज दोनच गोष्टी गावाकडनं आणलेल्या. तर हा जो किराणा आहे तो आता भरून ठेवायचा आहे, बाकी आहे भरायचा. तर म्हटलं सकाळी सकाळीच घेतला होता, म्हटलं हा एक व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा, म्हणजे प्रयत्न करत आहे. आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन देखील येईल. चला मग नंतर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय, धन्यवाद.